आणि लोक आमच्या इकडे थांबलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज मुक्ताईनगर आणि रावेर तालुक्यांना जोडणाऱ्या तापी नदीवरच्या पुलाचं भूमिपूजन होत आहे. या प्रसंगी या खानदेशचे बुलंद तोप माझे सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, दुसरे आपले मंत्री अनिल पाटील आणि अतिशय संघर्षातून या भागामध्ये नेतृत्व एक उभं झालं ते आपले सगळ्यांचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील, चिमणआबा पाटील, किशोरआप्पा पाटील, आमदार संजय सावकारे, माजी आमदार चंद्रकांत सोनावणे, सर्व व्यासपीठावरील अधिकारी आणि उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे इथं आलो तेव्हा आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातलं गाणं लागलं होतं आणि फार आनंद झाला ते ऐकून आणि आनंद झाला तुम्हाला या ठिकाणी भेटून, तुमचा आशीर्वाद, तुमचं दर्शन या ठिकाणी घेण्याची संधी आम्हाला मिळाली. खरं म्हणजे आपण आज संत मुक्ताईच्या चरणी सगळेच वंदन करतो आणि आज मुक्ताई नगरच्या या पवित्र भूमीमध्ये तापी नदीवरील या पुलाच्या रूपाने विकासाच्या नव्या पर्वाचा प्रारंभ तुमच्या या लोकप्रिय आमदाराने केलेला आहे.
आणि चंद्रकांत पाटील या पुलासाठी खूप आग्रही होते. पंचवीस तीस किलोमीटरचा वळसा आपला वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, इंधन वाचणार आहे, अतिशय मुक्ताईनगर आणि रावेर जवळ येणार आहे. आणि मला वाटतं मागच्या वेळेस देखील आपण एका पुलाचं उद्घा भूमिपूजन केलं होतं, चोपडा, आणि त्याचं देखील भूमिपूजन आपण केलं. आता इथं या पुलासाठी पैशाचा विषय चंद्रकांत तुला माहीत आहे, तू जे जे मागितलं ते ते या एकनाथ शिंदेने तुला दिलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही पुलांना नाबार्डमधून आपल्याला पैसे जेवढे लागतील तेवढे दिले जातील. शेवटी हे विकास, विकासाची गंगा या राज्यामध्ये सगळीकडे आणणारं सरकार आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की जेव्हा अडीच दीड वर्षापूर्वी आपण एक उठाव केला आणि त्याच्या पूर्वीचं सरकार आपण पाहिलं, सरकारमध्ये सगळं काम ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, सगळे अगदी पॅरालिसिस झाल्यासारखं सगळं वातावरण होतं. अतिशय निगेटिव्ह नैराश्य या महाराष्ट्रामध्ये पसरलं होतं. सर्व सण उत्सवावर बंदी होती आणि आपलं सरकार आपण आणल्यानंतर सगळ्या सणांवर उत्सवांची बंदी आपण हटवून टाकली, मोकळा श्वास लोक घेऊ लागले. पण त्या उठावामध्ये सगळ्यात आधी माझ्या खांद्याला खांदा लावून पुढे लागणारा हा तुमचा आमदार चंद्रकांत पाटील होता. त्यामुळे चंद्रकांत पाटील एक लोकप्रिय आमदार म्हणून, एक आदर्श आमदार म्हणून सातत्याने मतदारसंघातल्या विकास कामांसाठी पाठपुरावा करणारा आमदार कसा असावा तर चंद्रकांत पाटील सारखा असावा. आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात, एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला. मधल्या काळामध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो त्या अनेक वेळा मला चंद्रकांत यायचा, गुलाबराव आणि आम्ही दोघं असायचो, आमच्याकडे यायचा, हे हा ही अडचण आहे, ती अडचण आहे. तेव्हा सरकार महाविकास आघाडीचं होतं, परंतु त्या परिस्थितीत देखील चंद्रकांतला खूप त्रास झाला, तरी सुद्धा चंद्रकांत कधी मागे हटला नाही, कधी संघर्ष केला आणि या संघर्षातून हे तुमचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून आता तर मी मुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आपले गुलाबराव आहेत, बाकी सर्व लोक आपल्या सोबत आहेत. त्यामुळे या चंद्रकांत पाटील याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक सर्व हे आपलं सरकार आल्यानंतर बंद पडलेल्या योजना सगळ्या सुरू झाल्या. आम्ही जेव्हा मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतली त्यावेळेस पहिल्या कॅबिनेट पासून आजपर्यंत आपण जर पाहिलं तर शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, युवा, आपले ज्येष्ठ नागरिक या सर्वांसाठी आपण निर्णय घेतले. पहिल्या बैठकीत देखील सिंचनाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. अडीच वर्षामध्ये एका प्रकल्पाला मान्यता आणि दीड वर्षात एकशे वीस प्रकल्पांना की जे सरकार आपण स्थापन केलं, लोकांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं, सर्वसामान्यांना अपेक्षित असलेलं सरकार आपण स्थापन केलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केलं आणि जे लोकांना अपेक्षित होतं ते सरकार आपण स्थापन केलं. अनिल भाऊ पाटील मगाशी म्हणाले की खोक्यांचा विषय, अरे खोक्यांचा आरोप कोणावर करता? ये बा गुलाबराव काय, चंद्रकांत काय, हा एकनाथ शिंदे काय, इथे आपले चंद्रकांत सोनावणे काय, चिमन आबा काय, या सर्वांनी शिवसेना मोठी केली, रक्ताचं पाणी केलं, घरादारावर तुळशी पत्र ठेवलं, बाळासाहेबांच्या सोबतीने शिवसेना मोठी केली, जेल भोगले, केसेस घेतल्या. तेव्हा तुम्ही कुठे होते? एक तरी केस दाखवा आणि कितीचं बक्षीस मिळवा? हा, पन्नास खोक्याचं बक्षीस मिळवा म्हणताय. तुम्हाला खोके पुरत नाहीत, तुम्हाला कंटेनर लागतात, असं मी नाही म्हणत, कुणीतरी म्हटलेलं आहे. आणि म्हणून जे शिवसेना आपल्याकडे आली, बाळासाहेबांची शिवसेना तुमच्याकडे आहे, बा शिवसेनेचा धनुष्यबाण आज तुमच्याकडे आहे. आणि आज त्या शिवसेनेच्याकडे पन्नास कोटी रुपयांची मागणी करणारं पत्र तुम्ही देता. शिवसेनेच्या तुमच्या शिवसैनिकांच्या पैसे जे खात्यातून जमा आहेत त्याच्याकडे पन्नास कोटी मागता. हा एकनाथ शिंदेने क्षणाचा विलंब लावला नाही. आपल्या लोकांना सांगितलं, यांना पैसेच पाहिजे, देऊन टाका, यांना बाळासाहेब नको, विचार नको, हे फक्त पैशाचे धनी आहे. आम्हाला तुमची संपत्ती नको हे मी कधीच कबूल केलंय. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, तेच आमचं ऐश्वर आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार सोडून आपण जे काय सरकार ज्या पक्षाबरोबर युती बरोबर बनवायला पाहिजे ते सोडून सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मोहापायी काय मिळवलं तुम्ही, काय मिळवलं? आज बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील तुमची जीभ कचरते. सावरकरता सावरकरांचा अपमान मूक गिळून गप्प बसायला लागत होतं. हे आम्हाला शक्य होणार नाही. आणि म्हणून आमच्यातला बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक जागा झाला आणि आम्ही तो उठाव केला, धाडस केलं आणि अवघ्या जगाने ते पाहिलं. आज रोज आरोप प्रत्यारोप, पण आरोपाला उत्तर आम्ही आरोपाने देणार नाही, कामातून देणार, कामातून उत्तर देणार. अशाच मुक्ताईनगर रावेर हा जोडणारा तापी नगर तापी नदीवरच्या पुलाप्रमाणे या पुलाच्या कामाच्या रूपाने देणार. कारण शेवटी आम्हाला बाळासाहेबांचे विचार आहेत, संस्कार आमच्यावर आहेत. सकाळ संध्याकाळ उठता बसता जसं मोगलांच्या घोड्यांनाही संताजी धनाजी दिसायचे तसे यांना दिसताय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही या सर्वांगीण राज्याचा विकास, काया पालट, या माता भगिनी इथे बसल्यात त्यांच्यासाठी अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती, त्याचबरोबर एस टी मध्ये पन्नास एन डी आर एफ वगैरे नियम आम्ही सगळे बाजूला ठेवले. केंद्र सरकार मोदीजी सहा हजार रुपये वर्षाला देतात, तसे सहा हजार रुपये आपण देण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपये वर्षाला मिळणार.
माता भगिनी आपल्या इकडे आहेत, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत झाली आहे ना. आता ताई म्हणते, माझी बहीण म्हणते, आपल्या पतिराजाला तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन बाजारात करून येते. हे सरकार तुमचं आहे, माता भगिनींचं आहे, ज्येष्ठांचं आहे. ज्येष्ठांना एस टी मध्ये सवलत देऊन टाकली. आज ज्येष्ठ नागरिकांच्या खिशात पैसे असो नसो, तालुक्याला जिल्ह्याला जायचं आहे, देवदर्शनाला जायचं आहे तर मोफत करून येतात. हे सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार. आणि मी देखील तुमच्यातलाच एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचा मुलगा का हेलिकॉप्टरने फिरू नये? का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? का करारनामा आहे सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हावं? आज मी तुम्हाला सांगतो, मी आज मुख्यमंत्री म्हणून इथं बसलो, भाषण करतोय, पण उद्या तुमच्यातला जर एक माणूस, एक कार्यकर्ता काम करणारा उद्या येऊन इथं मुख्यमंत्री होऊन भाषण करू लागला, सगळ्यात जास्त आनंद मला होईल. मुख्यमंत्री बनण्यासाठी कुठंतरी त्यांनी सांगितलं की मी काय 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 दिलं नाही, काय कमी केलं. अरे तुम्ही देणारे कोण? तुम्ही तर घेणारे होता. देण्याची दानत कधीच तुमच्याकडे नव्हती. दुसऱ्याच्या खिशात हात घातल्याशिवाय तुमचा दिवस जात नव्हता. मुख्यमंत्री बनेपर्यंत एकनाथ शिंदे पाहिजे होता, आमदार जमा करेपर्यंत एकनाथ शिंदे पाहिजे होता, आणि आमदार जमा झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे नकोसा झाला. त्याला दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेप करून नाउमेद करण्याचं काम तुम्ही केलं आणि त्याला काट्यासारखं बाजूला उचलून फेकून दिलं. परंतु एकनाथ शिंदेला तुम्ही अजून ओळखलं नाही. हा एकनाथ शिंदे हा काटा नाहीये, हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे. हा मुख्यमंत्री पदाचा कधीही हपापलेला नाही. मुख्यमंत्री पद असलं तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. माझ्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची हवा गेलेली नाही. हा एकनाथ शिंदे तुमचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच हा तुमचा एकनाथ शिंदे काम करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे मला महत्वाचं नाही.
आणि मुख्यमंत्री किंवा सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचाराशी कधी आम्ही तडजोड करणार नाही, तरबी तडजोड कधी आम्ही तडजोड करणार नाही. ते तुम्ही केली आणि म्हणून आज मी सांगतो, किती आरोप अनिल भाऊ तुम्ही रोज तिकडे, आता तर तुम्ही आमच्या सोबत आलात, कारण तुम्हालाही पटलं, अजितदादांना पटलं. रोज त्यावेळेस सांगायचे आज सरकार पडणार, उद्या सरकार पडणार, परवा सरकार पडणार. सरकार अधिक मजबूत होत गेलं. अजितदादा पवार पण आले, सगळे आले, हे आले, ते आले, सरकार मजबूत होत गेलं. आणि खोके खोके म्हणून आरोप करणारे आज त्यांची काय परिस्थिती आहे. जर मी सांगतो आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं, गुलाबराव आपण चुकीचा निर्णय घेतला असता तर या राज्यामध्ये जिथं जिथं मी जातोय हजारो लोक त्या ठिकाणी येत आहेत, हजारो लोक आशीर्वाद देत आहेत. जर चुकीचं केलं असतं तर ही एवढी गर्दी, एवढं प्रेम कधी मिळालं असतं का? तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवली असती, तोंड फिरवलं असतं, ह्यांनी चुकीचं काम केलं. पण चुकीचं काम, चुकीची दुरुस्ती हे सरकार पलटवून टाकण्याचं काम केलं, तेव्हापासून या राज्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण केली. काय गुलाबराव काय म्हणतात, टांगा पलटी घोडे फरार. बरोबर आहे, गुलाबराव हसताय. आणि करण गरजेचं होतं. आज या राज्यामध्ये सगळीकडे विकासाची कामं सुरू आहेत. आज आपण पाहतोय रस्त्याची कामं असतील, फ्लायओव्हरची कामं असतील, नदीवरील पुलाची कामं असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, महिलांसाठी योजना असतील, शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख उपक्रम अतिशय यशस्वी झाला. लोकांना योजना होत्या, लाभार्थी होते, लाभ होते, सगळं होतं, परंतु ते मिळवायला खूप कष्ट घ्यायला लागायचे. कटकट नको म्हणून ते लोक सोडून द्यायचे. आम्ही ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, मग सर्वसामान्य माणसाला लाभ मिळाला पाहिजे त्याच्या जागेवर. मग एका छताखाली सर्व लाभ देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शासन आपल्या दारीमध्ये शेतकऱ्याला ट्रॅक्टर मिळतोय, पॉवर टिलर मिळतोय, ड्रोन मिळतोय, हार्वेस्टर मिळतोय, कुणाला माता भगिनीला महिला बचत गटामध्ये अनुदान मिळतंय, कुणाला घर मिळतंय, चावी मिळते. हे सगळं आता सुरू झालंय.
आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की या शासन आपल्या दारीमध्ये चार कोटी लोकांना लाभ झाला, चार कोटी लोकांना. असं हे लोकाभिमुख सरकार आपलं आज काम करतंय. आणि म्हणूनच ही पोटतिडीक जी आहे, पोटदुखी आहे, पोटदुखी उठलेली आहे. त्या पोटदुखीला देखील औषध मोफत आम्ही ठेवलंय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढलाय. आपल्या इकडे चंद्रकांत आहे की नाही? चंद्रकांत कुठे आहे? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आला की नाही?
जी मिळाला.
मिळालाय. आणखी पाहिजे काय?
या
कारण जास्ती पोटदुखीवाले असतील तर दवाखाने जास्ती लागतील आणि म्हणून काही कमी पडणार नाही. आणि म्हणूनच या आजच्या या तापी नदीवरील पुलाच्या भूमिपूजन प्रसंगी मी आपल्याला सांगतो, आम्ही फील्डवर उतरून काम करणारे आहोत, शेताच्या बांधावर जाणारे आहोत, शेतकऱ्याशी संवाद साधणारे आहोत. घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा हा मुख्यमंत्री नाही, फेसबुक लाईव्ह करणारा नाही, फेस टू फेस बोलणारा आहे, फेस टू फेस संवाद साधणारा आहे. आणि म्हणून
तीर्थक्षेत्र मुक्ताईनगर
आणि म्हणून आज लोक का एवढे येत आहेत, लोक का सोबत येत आहेत, का आशीर्वाद देत आहेत, रस्त्याच्या दुतर्फा का उभे राहत आहेत? स्वागत करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी. कारण आपण घेतलेला निर्णय हा सर्वसामान्यांच्या हिताचा आहे. आणि म्हणून हे विकास पर्व असंच पुढे जाईल. या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील अनेक योजना गेल्या दहा वर्षात, पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षामध्ये केलं आणि त्यांचा देखील साथ, सपोर्ट, पाठिंबा आपल्या राज्याला आहे. हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय, याचा डबल इंजिनचा डबल फायदा आपल्या राज्यातल्या जनतेला झाला पाहिजे, ही भूमिका मोदी साहेबांनी घेतली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो की आता आपल्याला या ठिकाणी आणखी या राज्याचा विकास करायचा आहे. या देशाला जागतिक दर्जावर नेण्याचं काम केलं, जगामध्ये देशाला आपल्या नाव लौकिक मिळवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आज या रावेरच्या आपल्या चंद्रकांतच्या मतदारसंघामध्ये काय पाहिजे म्हणाला चंद्रकांत? मुक्ताईनगर, मुक्ताई
मुक्ताई म्हणते ते मुक्ताई मुक्ताई पर्यटन क्षेत्र ना पन्नास
मुक्ताई
मुक्ताई मुक्ताई पन्नास कोटी.
मुक्ताईनगर आणि मुक्ताईच्या नावाने पर्यटन क्षेत्र झालं पाहिजे. चंद्रकांत म्हणाले पन्नास कोटी याच्यासाठी पाहिजे.
पन्नास खोके नाहीत, पन्नास कोटी मागितले ते कशासाठी? पर्यटन क्षेत्रासाठी, या जनतेच्या सेवेसाठी. हे असे आमचे लोक आहेत. पन्नास लोक आज ताकदीने उभे राहिले आणि आज फक्त काय मागतायत तर आपल्या मतदारसंघातल्या विकासासाठी पैसे मागतायत. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या मतदारसंघामध्ये मी काय देऊ शकतो हे बघणार हा चंद्रकांत पाटील हा तुमचा आमदार आहे. ह्याच्यात फरक आहे. कोणी उद्योगपती आल्यानंतर माझं काय हे म्हणण्याचं काम लोक करत होते, म्हणून उद्योग जात होते. आज उद्योग आल्यानंतर आम्ही त्याला सबसिडी देतो, सिंगल विंडो क्लिअरन्स देतो, रेड कार्पेट देतो आणि त्याला सांगतो तुला काय काय मदत पाहिजे ती सांग, आम्ही तुला देतो. म्हणून उद्योग येऊ लागले. बांधवांनो आणि भगिनींनो, गेल्या दोन वर्षात पाच लाख कोटीचे करारनामे आपल्या राज्यामध्ये केले. इतर देशातले लोक आपल्या राज्यात येऊ लागले उद्योग करायला आणि म्हणून त्याच्यातून लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे, त्यांना रोजीरोटी मिळणार आहे. आणि म्हणून हे लोकाभिमुख सरकार आज या राज्यामध्ये काम करतंय. माता भगिनींचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, सगळ्यांचं सरकार या ठिकाणी काम करते. म्हणून चंद्रकांतनी मागितलेले मगाशी पन्नास कोटी रुपये हे स्वतःसाठी नाही, या तुमच्या मतदारसंघातल्या तीर्थक्षेत्रासाठी आणि आपल्या मुक्ताई मुक्ताई पर्यटन स्थळासाठी. आणि म्हणून मी मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने आपण सगळं हे काम करतोय. त्यांच्या चरणी वंदन आपण सुरुवातीलाच केलंय, त्यामुळे हे पन्नास कोटी रुपये या पर्यटन स्थळासाठी सरकारच्या वतीने दिले जातील, हाही निर्णय आपण घेऊया. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची तरतूद करून घेऊ. आणि मगाशी आपण बोदवड उपसा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक दोनचं टेंडर देखील लवकर काढण्याच्या सूचना मी ताबडतोबीने देतो. आणि म्हणून मगाशी गुलाबराव आपण जे सांगितलं त्या बाबतीत देखील आता तातडीने संबंधित लोकांना सूचना देऊन हे जे दोन्ही पूल जे आहेत याला कुठेही पैसे कमी पडता कामा नये, कारण हे शेवटी लोकाभिमुख लोकांसाठी हे पूल होत आहेत.
आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा एवढं सांगेन की हे सरकार आपलं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांचं सर्वसामान्यांच्या विकासासाठी स्थापन झालेलं सरकार आहे. आणि म्हणून लोक म्हणतात सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, ते जरी खरं असलं तरी माझ्या लेखी सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणूस जेव्हा आपल्या डोक्यात असतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या अडचणी, त्याच्या वेदना, त्याची दुःख आपल्याला कळतात. आणि म्हणून हे सरकार हे लोकांचं आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून चंद्रकांत तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तू संघर्षशील, खरं म्हणजे एक लढवय्या कार्यकर्ता आहे. तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे कायम उभा आहे. धन्यवाद. जय हिंद.